वसुबारसेनंतर येते ती म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी धनाची आणि धनाची देवता असलेल्या कुबेराची पूजा केली जाते. पण या दिवसाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे या दिवशी सर्व देवतांचे वैद्य असलेल्या भगवान धन्वंतरींची पूजा केली जाते. आणि म्हणूनच या दिवशी धनाची, कुबेराची पूजा करण्यासोबतच जे आयुर्वेदिक उपचार करणारे वैद्य असतात ते आवर्जून या दिवशी भगवान धन्वंतरींची पूजा करतात. यानंतर येते दिवाळीची पहिली आंघोळ, अर्थातच नरक चतुर्दशी. दिवाळीच्या अभ्यंग स्नानाचा हा पहिला दिवस. भगवान श्रीकृष्णांनी या दिवशी नरकासुराचा वध केला, म्हणूनच या दिवसाला नाव पडलं नरक चतुर्दशी. या दिवशी पहाटे थंडीत कुडकुडत उठायचं, अंगाला सुवासिक तेल उटणं लावायचं आणि छान आंघोळ करायची, अर्थातच अभ्यंग स्नान करायचं.
या अभ्यंग स्नानानंतर कारेट नावाचं एक लहानसं फळ नरकासुराचं प्रतीक म्हणून डाव्या पायाच्या अंगठ्याने फोडण्याची सुद्धा प्रथा आहे. दिवाळीचं वैशिष्ट्य म्हणजे हे अभ्यंग स्नान आणि दिवाळीचं अभ्यंग स्नान आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचंही एक अतूट नातं असतं. यावर्षी सुद्धा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची आणि अर्थातच दिवाळी पहाट कार्यक्रमांची रेलचेल सुद्धा पाहायला मिळाली. मित्रांनो, दिवाळी पहाट झाली, पहिली आंघोळ अभ्यंग स्नान झालं. आता आपण पुढची मौज मजा पाहणार आहोत, पण या छोट्याशा विश्रांतीनंतर.
Doordarshan Sahyadri पेश करे रहियो आहे हिकु सिंधी शो सिंधु धारा,
हिकु राति हुजे ॿी एकांत हुजे, टियों सॼण सबाझो साथ हुजे, चौथो विरह जी छेड़ियल बात हुजे।
जंहिंमें तव्हां ॾिसी सघंदा सिंधी गीत संगीत, कविता, ॿारनि जा प्रोग्राम ऐं स्टैंड अप कॉमेडी
हाणे ॿुध न, हेॾो तोखे ॿुधायां थी मैं त हिकिड़ी टिकेट कढाए थी ने, हिकिड़ी पास कढाए थी ने। अरे नेटवर्क हली वियो या दीदी?
हर विस्पत शाम जो छहें बजे
ऐं रिपीट टेलीकास्ट जुमे ॾींहुं सुबुह ॾहें बजे ऐं राति जो ॾहें बजे।
सिर्फ़ Doordarshan Sahyadri ते।
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय.
प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता, पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी, फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर दिवाळीचा अत्यंत महत्त्वाचा दिवस येतो, अर्थातच लक्ष्मीपूजन. आपल्या व्यापारी बांधवांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस. अनेक व्यापारी बांधव या दिवशी त्यांच्या वर्षभराचे हिशोब पूर्ण करतात आणि आपल्या लक्ष्मीचं, आपल्या संपत्तीचं पूजन करतात. यावर्षी सुद्धा महाराष्ट्रातल्या विविध बाजारपेठांमध्ये लक्ष्मीपूजनाचा उत्साह पाहायला मिळाला आणि संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजन साजरं करून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. जवळपास महिनाभर दिवाळीच्या खरेदीनिमित्त फुलून गेलेली बाजारपेठ या दिवशी थोडा वेळ थांबते. संपूर्ण वर्षातल्या उत्कर्षाबद्दल लक्ष्मी देवतेला नमस्कार करते आणि पुढील वर्षातही अशीच भरभराट व्हावी म्हणून तिची प्रार्थना करते. घराघरात सुद्धा लक्ष्मीपूजन अत्यंत पारंपरिक पद्धतीने साजरं केलं जातं. घरातल्या दागिन्यांची, रोख रकमेची आणि संपत्तीची मनोभावे पूजा करून लक्ष्मी मातेला दूध आणि बताशांचा नैवेद्य दाखवला जातो.
लक्ष्मी मातेला वंदन केल्यानंतर दिवाळीचा पुढचा दिवस उगवतो तो म्हणजे बलिप्रतिपदा, अर्थातच दिवाळीचा पाडवा. या दिवशी भगवान विष्णूंचा पाचवा अवतार अर्थातच वामन अवतार यांनी बळीराजाच्या मस्तकावर पाय ठेवून त्याला पाताळात नेलं अशी आख्यायिका आहे. या दिवसाचं स्मरण म्हणून ही बलिप्रतिपदा साजरी केली जाते. पण या दिवसाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. हम्म वहिनींच्या लक्षात ते लगेच आलंय, बलिप्रतिपदा. या दिवशी व्यापारी बांधव नवीन वर्षाच्या हिशोबाची सुरुवात करतात, म्हणूनच याला ते नया साल असंही म्हणतात. हा दिवस सुवासिनींच्या हक्काचा. या दिवशी आपल्या पतीला ओवाळून त्याच्याकडून हक्काने भेटवस्तू वसूल करण्याचा हा दिवस. काय मग वहिनी, यावर्षी भेटवस्तू म्हणून काय मिळालं पाडव्याला? <laughs> असू दे असू दे, नाही सांगितलं तरी चालेल. पण आता आपण घेऊया छोटीशी विश्रांती. त्यानंतर आपण दिवाळीच्या पुढच्या दिवसाबद्दल माहिती घेणार आहोत.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण आलोय दिवाळीच्या शेवटच्या पण अत्यंत भावपूर्ण दिवसाकडे, अर्थातच भाऊबीज. बहीण भावांच्या गोड नात्याचा हा दिवस. या दिवशी बहीण आपल्या भावाला प्रेमाने ओवाळते आणि भाऊ सुद्धा आठवणीने आपल्या बहिणीच्या आवडीची भेटवस्तू आणतो. असं म्हटलं जातं की मृत्यूची देवता यम आणि त्यांची बहीण यमुना यांच्याही भेटीचा हा दिवस. म्हणूनच या दिवसाला यमद्वितीया असं म्हटलं जातं. या वर्षी सुद्धा बहीण भावाच्या नात्याचा हा सोहळा सर्वत्र पाहायला मिळाला. आपल्या भावंडांना भेटायला आणि भेटवस्तू घ्यायला निघालेल्या माणसांनी महाराष्ट्रातले सर्व रस्ते, बाजारपेठा अक्षरशः ओसंडून वाहत होत्या. दिवाळी म्हणजे उत्साहाचा, आनंदाचा सण. मग हा उत्साह, आनंद व्यक्त करायला आपली तरुणाई कशी मागे राहील?
यावर्षी सुद्धा मुंबई, ठाणे, पुणे अशा विविध ठिकाणी तरुणाईने पारंपरिक वेशात नटून दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला गर्दी केली होती. मुंबईत दादर इथलं शिवाजी पार्क, ठाण्यात राम मारुती रोड किंवा पार्ला इथलं पार्लेश्वर मंदिर इथे तरुणाईने अक्षरशः रस्ते फुलून गेले होते. पुण्यात सुद्धा असाच उत्साह पाहायला मिळाला. मुंबईतील दादर येथील छत्रपती शिवाजी पार्कमध्ये आयोजित केली जाणारी रोषणाई आणि फटाक्यांची आतषबाजी हे मुंबईतल्या दीपोत्सवाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य बनू लागले. यावर्षी सुद्धा दिवाळीनिमित्त अनेक दिवस दिव्यांची आरास आणि दिवाळीच्या प्रत्येक दिवशी संध्याकाळी सात वाजता केली जाणारी फटाक्यांची आतषबाजी उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फेडत होती. अशी ही सर्वांना आनंद देणारी, गरिबांपासून श्रीमंतांना सामावून घेणारी आणि आपल्या सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी दिवाळी. दिवाळी संपली, पण आता आपल्याला दिवाळीचा उरलेला फराळ संपवायचा आहे.
त्यामुळे ते खुसखुशीत होते सगळे.
अच्छा, म्हणजे भाजले नाही, ही वेगळी पद्धत आहे.
नाही, ही वेगळी पद्धत आहे. कच्चेच पिठात.
कपड्यात बांधून वाफवणे.
हां.
आणि आता हे जे मसाले त्यामध्ये जे पडून राहिले.
हां, यात तिखट, मीठ ओवा आणि हे हिरवी मिरचीचा ठेचा आहे, म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि थोडी कोथिंबीर आहे.
हां. हां. आणि लसण. लसूण लसण. अच्छा अच्छा.
हिरवी मिरची, लसूण.
हा, म्हणजे असे वेगळे मसाले नाही टाकले, साधं सगळं जुन्या पद्धतीने, अगदी पारंपरिक जी पद्धत आहे ती.
नाही नाही, अगदी साधा, अगदी साधा. हां, जी आपल्या घरात आहे ती.
हा.
हो हो, आपल्या घरात जी आहे ते.
म्हणजे अच्छा, म्हणजे ते तळल्यानंतर असा रंग येतो याला.
असा रंग येतो.
अच्छा, हळद वगैरे काहीच नाही.
हां हां हां, काहीच नाही, नाही, आपोआपच येतो रंग.
हा.
पुढल्या भागात पुन्हा भेटायचंय आपल्या गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. अर्थातच पुढच्या आठवड्यात सोमवारी सकाळी आठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत गुड मॉर्निंग सह्याद्री.
आई है दिवाली सुनो जी घर वाली, आई है दिवाली सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है.
लगे सजना मेरा, लगे सजना मेरा, लगे सजना मेरा आज पगलाया है. ओ लगे सजना मेरा आज पगलाया है.
आई है दिवाली सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है.
अरे सजना पगलाया है. अरे सजना पगलाया है.
चारों तरफ दिए जल रहे, देखो जी देखो ये क्या कह रहे.
कहीं पे निगाहें कहीं पे निशाना, हम जानते हैं ये किस्सा पुराना. ना करो दिल लगी छोड़ो सताना.
तू ये माने ना माने हम है तेरे दीवाने, देखो मौसम मोहब्बत का आया है.
लगे सजना मेरा, लगे सजना मेरा, हाँ लगे सजना मेरा आज पगलाया है. ओ लगे सजना मेरा आज पगलाया है.
हो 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 यारो मेरी मानो, मियाँ बीवी के रिश्ते को जानो। हो प्यारो ओ मेरे प्यारो, क्या है जीवन तुम ये पहचानो। छोड़ो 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 तकरार, कर लो कर लो कर लो प्यार। हो चाहे नखरे वाली घर वाली है घर वाली, हो चाहे नखरे वाली घर वाली है घर वाली, सारा संसार इसमें समाया है।
लगे सजना मेरा, लगे सजना मेरा, लगे सजना मेरा आज पगलाया है। ओ लगे सजना मेरा आज पगलाया है।
आई है दिवाली सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है।
अरे सजना पगलाया है, अरे सजना पगलाया है.